मी दत्ता गावडे, राहणार जवळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मी डाळिंबाची लागवड दोन हजार सात साली केली. दोन हजार सात साली मी सुरुवात दीडशे झाडापासून केली आणि पहिल्या वर्षी मला त्यातली काही माहिती नसताना आजूबाजूला शेतकऱ्याचं थोडं मार्गदर्शन घेऊन मी डाळिंब शेती करत होतो. दीडशे झाडापासून सुरुवात केल्यानंतर त्याच दीडशे झाडावर गुटी बांधून नंतर मी पाचशे पन्नास झाडांचा एक प्लॉट तयार केला. त्यावेळेस योगायोगानं लॉकडाऊन पडल्यानंतर माझी मी यूट्यूबवर सर्च करत असताना सुरुवातीला मी वडिलोपार्जित आमचे वडील ज्वारी, मका, गहू यांची शेती करत होते. मला वाटलं आता जरा आपण फळशेतीकडे वळावं म्हणून मी सुरुवातीला दीडशे झाडांचीच लागवड केली. त्या दीडशे झाडामध्ये पहिल्यांदा माहिती नसल्यामुळे थोडा प्रॉब्लेम येत गेला. पहिले तेलकटचा, मरचा, हळूहळू असंच करत एक दोन वर्ष गेल्यानंतर अजून आपण नवीन झाडं वाढवावं असं वाटल्यानंतर मी यूट्यूबवर बघत असताना मला Farm D S S B T Gore सरांचं चॅनल दिसले. त्यावर मी सर्च करत असताना त्यावर मला बऱ्यापैकी डाळिंबाबद्दल माहिती मिळत गेली. त्यानंतर मी दोन हजार एकवीस साली गोरे सरांचं ऑनलाईन ट्रेनिंग पन्नास तासांचा कोर्स केला. त्यानंतर माझ्या डाळिंबामध्ये भरपूर प्रगती होत गेली. ट्रेनिंग घ्यायच्या आधी, सरांची ट्रेनिंग घेण्याच्या अगोदर आम्ही आई रेग्युलर पद्धतीने इतर शेतकऱ्यांचं मार्गदर्शन करून डाळिंब करत होतो. पण सरांचं ट्रेनिंग घेतल्यानंतर जूनला पहिला पाऊस पडल्या पाऊस पडल्यांदा बाविस्टीन आणि क्लोरो आणि मेटारायझम बिवेरियन व्हर्टिसिलियमचं ड्रेचिंग देत गेलो. त्यामुळे माझ्या झाडांमध्ये थोडीफारही मर झाली नाही. एक दोन झाडं वगळता इतर झाडं जसे आहे तसाच प्लॉट आहे. आणि गो बी टी गोरे सरांचं जे शेड्यूल आहे ते पूर्ण फॉलो केल्यामुळे मला माझ्या झाडाची साईज, ग्लेजिंग आणि चमक असं जबरदस्त मिळत गेलं. मला चार वर्षापासून बी टी गोरे सरांचं ट्रेनिंग घेतल्यापासून भरपूर फायदा झाला आणि एकशे वीसच्या खाली रेट भेटला नाही आतापर्यंत. सरांचं ट्रेनिंग घेतल्यानंतर मी सरांना जेव्हापासून फॉलो करायला लागलो तेव्हापासून माझ्याकडे क्वालिटी सुधारणा झाली, मर रोगात बदल जा मर रोग कंट्रोल मिळाला आणि क्वालिटी तर एक नंबरला आहे, तुम्ही बघू शकता. क्वालिटीचा काही विषयच येत नाही. कॉटन केक स्लरीचं शेड्यूल म्हणा, त्यांचे के ब्लोसमचं सांगितल्याप्रमाणे कॉटन केकमध्ये टाकून वापरलेलं रिझल्ट, त्यांचं आमोशा पौर्णिमेचं शेड्यूल, तेव्हापासून डाळिंबी क्वालिटी आणि माझंही काळं असून मला हे आपल्या कुजवा कंट्रोल येत नव्हता. पण सरांचं जेव्हापासून ट्रेनिंग घेऊन मी डाळिंब शेती करायला लागलो आहे तेव्हापासून कुजव्याचा प्रॉब्लेम नाही. जो येणार आहे तो माल पूर्ण हार्वेस्टिंगलाच जातो. डॅमेज मालाचं प्रमाण पूर्ण कमी झालेलं आहे.
सरांचं ट्रेनिंग घेतल्यापासून जो मला बदल झाला आहे तो बदल अप्रतिम आहे. फळांची क्वालिटी, फळांची साईज, ग्लेजिंग आणि हे परत केल्यापासून माझं डॅमेजचं प्रमाण आणि फळांची क्वालिटी एक नंबर झालेली आहे. हे शेड्यूल मी सरांचं वापरायच्या आधी प्रॉब्लेम जास्त येत होते. सरांचं शेड्यूल मी वापरल्यानंतर माझं सरांच्या शेड्यूलप्रमाणे वापरल्यानंतर एक नंबर क्वालिटी डाळिंब येते आणि हेच शेड्यूलमुळे माझं शेड्यूल अजून सरांच्या मार्गदर्शनाखाली जे मी वापरतो तेच अनेक शेतकरी माझ्याकडून फॉलो करत आहेत. त्यामुळं सरांचं ट्रेनिंग घेतल्यापासून मला जे डाळिंबात जे यशस्वी झालो त्याबद्दल सरांचं मी धन्यवाद. मी इतर शेतकऱ्यांना हे सांगतो की मी जे अनुभवलं आहे गोरे सरांचं ट्रेनिंग केल्यापासून प्रत्येक शेतकऱ्यांनी गोरे सरांचं ट्रेनिंग असेल, त्यांचं फळबाग लागवडचं ट्रेनिंग असेल, नवीन बेडवर लागवड येते, हे सगळं ट्रेनिंग करावं. कारण का त्यापासून जी फायदा मिळणार आहे तो अप्रतिम आहे. कारण का मी जी सक्सेस मिळलं आहे ते गोरे सरांचं ट्रेनिंग केल्यापासून सक्सेस रेट आहे. तरी माझी सर्व शेतकऱ्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना विनंती आहे की सरांचे ट्रेनिंग घेऊन सरांचं मार्गदर्शन फॉलो करावं.